अण्णा, मी नाही जगायची.
ऐकणार
काय नाही, घाबरू नका तुम्ही.
तुम्ही आहोत ना, म्हणून ते एवढ्या रात्री आलो.
हं?
प्रशांत चव्हाण. माझ्या आईचं नाव सुलोचना चव्हाण, राहणार मौजे दापोली.
हं,
माझ्या आईचा आजार जवळजवळ 15 वर्ष असं चाललं होतं.
हं,
अशी कंडिशन होती की जेणेकरून कॉटवरून चालायची कंडिशन, म्हणजे चालूच शकत नव्हती अशी कंडिशन होती. मग माझे नातेवाईक म्हणून मामा म्हणून आहेत तारसूरचे, दत्तराम बोड म्हणून, त्यांनी मला एक DXN कंपनीची म्हणून माहिती सांगितली आणि ती माझ्या वडिलांना पण सांगितली आणि मग ते त्याच्या गोळ्या आम्ही चालू केल्या.
हं, हं. काय काय घेता तुम्ही?
RG gel आणि स्पिरुलिना आणि एक कॉफी म्हणून आहे.
हां हां.
ते डॉक्टर मांजरेकर म्हणून ते आले आमच्या घरी आणि त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन सांगितली आणि मग ते आम्ही गोळ्या चालू केल्या आणि त्याचा रिझल्ट असा आला की आता 2-3 महिने आम्ही ते गोळ्या चालू ठेवल्या आणि रिझल्ट आला की आता ती एकदम ठणठणीत झाली आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं.
पहिल्या.
तुम्हाला कसं वाटतं आई?
आता मला बरं वाटतंय.
हां, अच्छा अच्छा.
हं.
एकदम खुश आहे त्या आजारा औषधावर?
हो.
होय ना?
हो.
बरं.